नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेले आहेत घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये एकदम चटपटीत आणि कुरकुरीत असे रवा समोसे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रवा समोसे करण्यासाठी या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो बारीक घ्यायचा किंवा जर बारीक नसेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं. त्यानंतर अजून काही साहित्य लागणार आहे ते पाहूया. या ठिकाणी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा भाजलेली जिरेची पूड, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ. तुमच्याकडे काळं मीठ किंवा त्याला सैंधव मीठ म्हणतात ते नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. तेल आहे ते तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पदार्थ एकदम कुरकुरीत होतो. रवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. या रव्यामध्ये जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण या ठिकाणी फक्त रवा वापरला तरी सुद्धा एकदम समोसे कुरकुरीत होतात. तेल एकदम कडकडीत गरम केलेलं या रव्यामध्ये ओतून घ्यायचं आणि हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण रव्याला हे तेल लागलं पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्येच आता चवीनुसार मीठ टाकायचं. या ठिकाणी मी पाव चमचा मीठ टाकलेला आहे, कारण वरून जो आपण दुसरा मसाला लावणार आहे त्यामध्ये सुद्धा मीठ असणारच आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता कोमट पाणी ओतायचं. थंड पाणी वापरायचं नाही, कारण यामध्ये एकदम गरम केलेलं तेल घातलेलं आहे. यामुळे कोमट पाणी किंवा गरम पाण्यामध्ये हा रवा एकदम भिजवून घ्यायचा. सुरुवातीला थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटेल, पण नंतर रवा आहे ते पाणी शोषून घेतो, त्यामुळे नंतर घट्ट येतो. बघत बघत पाणी ओतायचं, एकदम जास्त पातळही करायचं नाही किंवा एकदम घट्टही ठेवायचं नाही, कारण रवा भिजल्यानंतर पुन्हा हे मिश्रण घट्ट येतं. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा रवा आहे तो असाच भिजण्यासाठी ठेवून द्यायचा. एक 10 मिनिट तरी असाच रवा भिजू द्यायचा. 10 मिनिटानंतर मग हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारचे समोसे तुम्ही एकदा नक्की करून पहा. मुले बाहेरचे कुरकुरे वगैरे जे खातात ते खाणं विसरून जातील, एवढे चटपटीत आणि कुरकुरीत होतात. याच्यावरती झाकण लावायचं आणि 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण या ठिकाणी मसाला तयार करणार आहोत. यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली, त्यामध्येच टाकायची भाजलेल्या जिरेची पूड, चाट मसाला, आणि काळं मीठ, त्याचबरोबर थोडंसं साधं मीठ टाकलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर एकदमच लहान मुले खाणार असतील तर तुम्ही बेडगी मिरची पावडर वापरली नाही तरी चालेल. बेडगी मिरची काही जास्त तिखट नसते, फक्त रंगासाठी बेडगी मिरची पावडर वापरली जाते. पहा, हा मसाला तयार झालेला आहे. मगाशी गरम पाण्यामध्ये जो रवा भिजत ठेवलेला होता तो चांगला भिजलेला आहे. मध्येच मी एकदा मळून पुन्हा भिजत ठेवलेला होता. पाहू शकता तुम्ही, रवा व्यवस्थित भिजलेला आहे, चांगला एकजीव झालेला आहे. भिजत ठेवल्यामुळे पहा असं पीठ ते एकदम घट्टसर होतं आणि आपल्याला लाटता सुद्धा व्यवस्थित येतं. मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित मळून घेते, कारण जेवढं जास्त आपण मळू तेवढं एकजीव होतो रवा आणि आपल्याला लाटता व्यवस्थित येतं. पहा, अशा प्रकारे मी हाताने मळून मळून याचा एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. छोटा गोळा घेतल्यानंतर सुद्धा तो व्यवस्थित हाताने असा मळून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे मिश्रण एकदम घट्टसर झाल्यामुळे जे आपण समोसे करणार आहे ते एकदम कुरकुरीत होतात आणि साधारण 1 महिना तरी आरामात टिकतात. त्यामुळे एकदम करून ठेवले तर 1 महिना आरामात हे लहान मुले किंवा घरची मोठी माणसं सुद्धा खाऊ शकतात. अशा प्रकारे मी एवढ्या आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा लाटून घ्यायचा आहे. लाटताना यावरती तेल किंवा पीठ वगैरे लावण्याची अजिबात गरज लागत नाही. पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी मी तेल लावलेलं नाही किंवा पीठही घेतलेलं नाही. व्यवस्थित आरामात लाटू शकतो आपण हा गोळा. ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसर ठेवायचं नाही किंवा एकदम पातळही लाटायचं नाही. चपाती ज्या आकाराची असते किंवा जेवढी जाडसर असते तेवढ्या आकारात हे लाटून घ्यायचं आहे. अजिबात चिकटत नाही. पहा, अलटी पलटी करून अशा प्रकारे हे सर्व बाजूंनी एकसारखं लाटून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे चपातीच्या आकाराचं लाटून घ्यायचं व्यवस्थित. सर्व बाजूंनी एकसारखं लाटून घ्यायचं. म्हणजे जे समोसे करणार आहे छोटे छोटे आपण ते एकसारखे व्यवस्थित टम्म असे फुगले जातात. एका बाजूला जाड एका बाजूला पातळ राहिलं तर काही समोसे फुगतील किंवा काही असे चपटे राहतील. त्यासाठी एकसारखी ही चपाती लाटून घ्यायची. अशा प्रकारचे रव्याचे समोसे तुम्ही एकदा बनवून ठेवले तर मुलांना शाळेमध्ये छोट्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी देऊ शकता किंवा घरी मोठ्या माणसांना सुद्धा लहान भुकेसाठी सुद्धा खायला देऊ शकता. हे लाटून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा असे चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो व्यवस्थित देता येतो. यासाठी पहा हे बाजूचं काढून घ्यायचं.
आणि असा चौकोनी आकार त्याचा तयार करून घेतलेला आहे. आता याचे मी 3 भाग करते, म्हणजे जास्त छोटे नाही किंवा एकदमही मोठे नाहीत, मध्यम आकाराचे समोसे तयार होतात. या ठिकाणी आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्रिकोणी आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कोणता वेगळा आकार द्यायचा असेल, गोल चौकोनी आकार द्यायचा असेल किंवा तुमच्याकडे कोणताही दुसरा आकार असेल तर तो आकार तुम्ही देणार असाल तरीही काही हरकत नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे त्रिकोणी आकार दिलेला आहे. ज्या पद्धतीने समोसा असतो तसा आकार याला दिलेला आहे. आता उरलेले सुद्धा अशा प्रकारेच हे छोटे छोटे समोसे कट करून घ्यायचे आहेत. दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा तेवढे चटपटीत आणि कुरकुरीत लागतात. आणि उरलेले सुद्धा मी अशा प्रकारे सर्व कट करून घेतलेले आहेत. सर्व समोसे अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत. पाहू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मध्यम असे हे समोसे सर्व कट करून घेतलेले आहेत. आता हे तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं. या ठिकाणी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक एक समोसा सोडायचा, एकदम जास्ती सोडायचे नाहीत, नाहीतर तळले जात नाहीत. आणि मंद ते मध्यम आचेवरती हे तळून घ्यायचे आहेत. एकदम जर हाय फ्लेमवरती तळून घेतले तर ते लगेच मऊ पडतात. ते जास्ती दिवस कुरकुरीत राहण्यासाठी मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे रंगही खूप छान येतो आणि एकदम कुरकुरीत होतात. पहा, असा तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे. छान फुगतात सुद्धा हे. अशा प्रकारे सर्व समोसे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, छान फुगलेले सुद्धा आहेत. सर्व बाजूंनी टम्म असे फुगलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता हे थोडेसे चटपटीत लागावे यासाठी जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला यावरती टाकायचा, म्हणजे एकदम तिखट आंबट अशी गोड एकदम चटपटीत लागतात. जर तुम्हाला नको असेल तर हा मसाला नाही टाकला तरी सुद्धा काही हरकत नाही. यामध्ये आपण मीठ टाकलेलंच आहे पीठ मळत असताना, त्यामुळे सुद्धा हे खूप छान लागतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूंनी सर्व समोस्यांना हा मसाला लागला पाहिजे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतायत आणि चवीला सुद्धा तेवढे छान लागतात. तयार आहेत एकदम चटपटीत आणि कुरकुरीत असे रवा समोसे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.